पालघर तालुक्यातील उमरोळी गावातून एक धक्कादायक आणि धार्मिक भावना दुखावणारी घटना समोर आली आहे श्री शंकर मंदिरात अभिषेकासाठी ठेवलेल्या कमंडलूमध्ये कोंबडीचं मांस आढळल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत या घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली असून परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्याने नागरिक मोठ्या संख्येने मंदिर परिसरात जमले आहेत घटनेची माहिती मिळताच पालघर पोलिसांचा मोठा फौज फाटा घटनास्थळीत दाखल झाला आहे पोलिसांनी एका संशयित व्यक्तीला चौकशीसाठी ताब्यात घेतला असून संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे सायंकाळच्या सुमारास अज्ञात व्यक्तीकडून मंदिरात मास्क टाकण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं समोर आलं आहे या घटनेमुळे उमरोळी गावात तीव्र संतापाचं वातावरण आहे हिंदू बांधवांकडून या अज्ञात व्यक्तीचा शोध घेऊन त्याच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी करण्यात येत आहे अन्यथा आम्ही कायदा हातात घेऊ असा थेट इशारा संतप्त हिंदू बांधवांकडून देण्यात आला आहे गुण्या गोवंदाने राहणाऱ्या गावात धार्मिक ठिकाणी झालेला हा प्रकार अत्यंत गंभीर मानला जात असून पोलीस प्रशासनाकडूनही परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे येथील प्रकारा या प्रकारामुळे परिसरात तणाव निर्माण झाला असून पुढे परिस्थिती कशी हाताळली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे संध्याकाळची गोष्ट आहे संध्याकाळी आम्ही अचानक जोतो आपापल्या कामामध्ये व्यस्त असताना मला वाटतं या मंदिराचे जे म्हणजे इथे सर्व देखभाल करत आहेत ते आमचे जितू कुंभार यांच्याकडनं व्हॉट्सअपवर मेसेज आला की असं असं हा एक अनुचित प्रकार घडलेला आहे आणि शंकर भगवानाच्या मंदिरामध्ये अचानक बघितलं तर त्यामध्ये चिकनचं मांस टाकलेलं होतं आणि ते चिकनचं मांस टाकून सगळ्यांचंच म्हणजे मला वाटतं भावना आहेत त्या भडकल्या कारण एका हिंदू धर्माशी कोणतं तरी हा मला वाटतं खिलवाड करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यामधनं मला वाटतं धार्मिक मला वाटतं जे संतुलन आहे ते बिघडवण्याचा प्रयत्न यामधनं दिसतं आहे असा कोणता व्यक्ती असेल जो मला वाटतं विकृत बुद्धीचा नक्कीच असेल की त्यांनी या उमरोलीसारख्या गावामध्ये जिथे आज उमरोळीमध्ये अनेक मंदिर आहेत जे आमचं गावदेवी असेल शंकर मंदिर असेल साईबाबाचं मंदिर असेल विठ्ठल रकमाईचं मंदिर असेल जिथे आनंदाने मला वाटतं गुण्या गोविंदाने मला वाटतं इथे प्रत्येक कार्यक्रम आम्ही साजरे करतो आणि इथला प्रत्येक ग्रामस्थ किंवा तरुण जो असेल तो प्रत्येक याच्यामध्ये सहभागी होऊन ना भाग घेतो त्यामध्ये मग ग्रामपंचायत असेल किंवा कोणताही राष्ट्रीय इथला पक्ष असेल या दृष्टिकोनाने कोणीही दुजाभाव न करता प्रत्येक सणासुदीमध्ये मला वाटतं आपण हिंदू धर्माचं मला वाटतं जाण ठेवली जाते आता या दिव येणाऱ्या दिवाळीच्या सणामध्ये मला वाटतं हे जे प्रकार घडलेला आहे हा मला वाटतं खूप मला वाटतं गांभीर्याने घ्यायला पाहिजेत आणि असा कोणताही तो माणूं मला वाटतं माणूस असेल आणि ज्या माणसांनी केलेलं असेल त्यांनी मला वाटतं या शंकर भगवानाकडे आम्ही प्रार्थना करतो आहे की आपण तर न्याय देतीलच परंतु इथे पोलीस प्रशासन आज आपले पराडसाहेब इथे आहेत आणि यांच्यामार्फतसुद्धा आम्ही विनंती केली की जो कोणी असेल त्याला साहेब मला वाटतं चांगली चांगली सजा झाली पाहिजेत नाहीतर मला वाटतं हा विषय मला वाटतं आमच्या गावच्या हातामध्ये घ्यायला लागेल आणि या गावच्या तरुणांच्या हातामध्ये जर हा विषय गेला तर मला वाटतं ज्याने कोणी हे कृत्य केलेलं असेल आणि जो कोणी नराधम असेल त्याला मला वाटतं सोडलं जाणार नाही आहे कायदा हातात घेणे हे आमचं कर्तव्य नाही आहे पण परंतु असं जर मला वाटतं प्रकार घडत असेल तर मला वाटतं ह्याच्यामध्ये कोणताही प्रकार हा जो झालेला आहे हा मला वाटतं चुकीचा प्रकार आहे आणि असं पुन्हा होत्या होता कामा नये जो कोणी इथे जो विकृत बुद्धीचा जो माणूस आहे याबद्दल आम्हाला संशय आहे आणि मला वाटतं अशा व्यक्तीला घेऊन सुद्धा गेलेल्या आहेत परंतु पोलीस तपासानंतर आपण यावर सविस्तर बोलणं मला वाटतं साध्य राहील असं मला वाटतं आहे जेणेकरून सगळ्या आपल्या प्रशासनामार्फत त्यांचा तपास चालू आहे आणि झाल्यानंतर आपण ही पुढील माहिती आपल्या सर्व ग्रामस्थांना किंवा आपण नागरिकांना देऊ इच्छितो असं मी आपल्याला इथे बोलू इच्छितो तर शेवटचा प्रश्न माझा असा आहे की आता सध्या तरी देशामध्ये खूप चुकीचं वातावरण चालू आहे जो दोन समाजामध्ये थेट निर्माण करण्याचा प्रयत्न आहे असंच कृत्य आपल्या या मंदिरामध्ये झालेलं आहे तरी मग ह्याला खेचण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना ग्रामस्थांच्या वतीने करणार आहात का आमच्या इथे जर बघितलं तर हिंदू आणि मुसलमान हा मला वाटतं जो आपला आज बघतो आहे आपण की देशामध्येही मला वाटते हराधिकतम वाचतं आहे आणि आपण माध्यमातच्या ह्याने आपण की आपण बऱ्याच ठिकाणी हे वाचतो आहे किंवा आपण बघतोय परंतु आपला पालघर आणि बोसरा अश, हा दोन्ही असे शहर आहेत आणि त्यामध्ये हा उमरेला उमरोळीला वसलेला उमरोळी शहर आहे आणि मला वाटतं आमचा हा गाव नसून आता हळूहळू ते शहरीकडे जात आहे ह्याच्यामध्ये आमच्याकडे मला वाटतं कोणी इथे राहत असतील मुसलमान लोकंसुद्धा त्यांनासुद्धा आम्ही सामावून घेतोय की त्यांच्यासोबत आम्ही कोणताही गैरप्रकार करतोय किंवा काय करतोय किंवा मग त्यांनी जर ते जर असं करत असतील की ते असे वागत असतील तर मला वाटतं हे आपल्या दृष्टिकोनातनं खूप मला वाटतं चुकीचं आहे आणि मी तुमच्या माध्यमातूनही त्यांनाही सांगतो आहे की तुम्ही जर उमरोलीमध्ये राहत असतील कामाधंद्यासाठी आले असतील तर मला वाटतं नीट राहावं जर तुम्ही असे प्रकार करत असतील तर हा हे खपून घेतले जाणार नाही आहेत आणि असे जर असतील तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात मला वाटतं उमरळीमध्ये आम्ही गुन्ह्या राहतो आहे आणि हिंदू धर्माचा आम्हाला जो काय मला वाटतं आम्हाला प्रसार करायचा आहे तो या माध्यमातून आम्ही करतोय प्रत्येक आम्ही नवरात्र असेल दिवाळी असेल गणपती असेल हे सगळे सण आम्ही साजरे करतोय हे मला वाटतं गुव्या गो गुन्ह्या गोविंदाने आम्ही करतोय आणि मिरवणुकासुद्धा आमच्या तेवढ्यात मला वाटतं आनंदाने पार पडत आहेत धन्यवाद